आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मौज मजेसाठी दुचाकी चोरी करणाऱ्या तरुणांना जेरबंद करत केल्या दहा मोटरसायकल जप्त. विमानतळ पोलीस ठाण्याचे तपास पथकातील अंमलदार दादासाहेब बर्डे व ज्ञानदेव आवारी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दुचाकी मोटरसायकल चोऱ्या करणारे दोन इसम चोरीचे बुलेट मोटरसायकलसह संजय पार्कमध्ये आहेत. सदरची बातमी तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन यांना कळवली असता त्याप्रमाणे स्टाफच्या मदतीनं विमानतळ तपास पथकानं सापळा रचून चोरीची बुलेट मोटरसायकल व त्यावरील दोन इसम मनीष सिंग, जितेंद्र सिंग भदौरिया, वय वर्षे एकवीस, राहणार लेन नंबर पाच, महादेवनगर, अवधूत बंगल्याच्या बाजूला, संतनगर, लोहगाव, पुणे. कार्तिक अनिल फुलपगार, वय वर्षे एकवीस, राहणार गुरुद्वारा कॉलनी, स्मशानभूमीजवळ, लोहगाव, पुणे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक तपास करता एकूण दहा चोरीच्या मोटरसायकल मिळून आले आहेत. त्यापैकी विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सात दुचाकी चोरीचे गुन्हे, कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघड करण्यात आला आहे. तसेच उर्वरित दोन मोटरसायकलबाबत तपास सुरू आहे. नमूद आरोपी यांच्याकडून एकूण सात लाख रुपये किमतीच्या दहा दुचाकी मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई ही माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती आशालता खापरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन, पोलीस अंमलदार रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, योगेश थोपटे, दादासाहेब वर्डे, ज्ञानदेव आवारी, हरिप्रसाद पुंडे, लालू कहे, गिरीश नानेकर, रुपेश तोडेकर यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.